मंगलमय क्षणी धम्माची गाणी, मंगलमय क्षणी धम्माची गाणी पडावी सर्वांच्या कानी हो. गेली सांगून बुद्धाची वाणी, गेली सांगून बुद्धाची वाणी.
संकल्प असावेत नवे तुझे, मिळाव्यात त्यांना नव्या दिशा, प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावे तुझे, ह्याच वाढदिवसाच्या शुभेच्छा. सुख, समृद्धी, समाधान, दीर्घ आयुष्य, आरोग्य तुला लाभो. वाढदिवसाच्या तुला अगणित शुभेच्छा. कुमारी संस्कृती राम डोंगरे हिला वाढदिवसाच्या अनंत मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक आजोबा श्री आत्माराम डोंगरे, आजी सौ त्रिगुणाबाई आत्माराम डोंगरे, पप्पा श्री राम आत्माराम डोंगरे, मम्मी सौ ज्योत्स्ना राम डोंगरे, भाऊ चिरंजीव संस्कार राम डोंगरे, आजोबा श्री बाळू ओमकार किरतकार, आजी सौ प्रमिला बाळू किरतकार, तसेच समस्त डोंगरे परिवार बाळापूर आणि किरतकार परिवार विवरा, जिल्हा अकोला. जाहिरात संकलन मुख्य संपादक निलेश किरतकार, दैनिकअधिकारनामा, जिल्हा अकोला.
हो गेली सांगून बुद्धाची वाणी, गेली सांगून बुद्धाची वाणी.
गेली सांगून बुद्धाची वाणी.